गुड मॉर्निंग सर्वांना. आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचे मी पुन्हा नव्याने स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला आनंदात मजेत जाओ अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. सकाळी सकाळीच आज छान असं ऊन पडलेलं आहे, कारण किती दिवस झाले पावसाचे वातावरण आहे. नवरात्री आणि पितृपक्ष म्हटलं की उन्हाचा कडाका जास्त असतो, पण यावर्षी ना उलटं झालेलं आहे, कारण की नुसता पाऊस, कंटिन्यू पाऊस सुरू आहे. शाळेलासुद्धा आम्हाला तर सुट्ट्या द्याव्या लागल्या दोन दिवस, परंतु असो छान आता पडलं आहे ऊन चांगलं. तर ऊन पण पडलेलं आहे आणि संडे तर घरातलं थोडंसं सामान वगैरे आहे तर ते आवरायला काढलं होतं. आणि संडे स्पेशल रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी सर्वांनाच आवडते, म्हणजे बऱ्याच जणांना ते खाण्यासाठी खूप असं आवडतं. तर आवर्जून बघा आमची खानदेशातली प्रसिद्ध अशी भाजी. तर या ठिकाणी आता अगोदर श्लोकचा अभ्यास घेऊन घेत आहे.
T O C K.
Clock,
C L O C K.
knock,
K N O C K.
lock,
L O C K.
friend.
F R I N D.
त्याला व्हिडिओमध्ये घेते तर बरोबर वाटत नाही आहे, कारण कसं आहे, रविवार म्हटला ना, संडे म्हटला की मुलं अभ्यास करत नाही, अभ्यास करण्याचा ना खूप असा कंटाळा करतात. म्हणून पहिले सकाळी त्याला आठ नऊ वाजेशीच मी आंघोळ वगैरे करून आहे ना डायरेक्ट पहिले अभ्यासाला बसवून घेतलं, कारण त्याची टेस्ट आहे हार्डवर्डवर इंग्लिशची, त्याच्यासाठी म्हटलं अगोदर अभ्यास करून घे, नंतर मग तू खेळण्यासाठी दिवसभर मोकळा. तर या ठिकाणी आज छान अशी मस्तपैकी झणझणीत आमचं खानदेशी भागातील काळ्या मसाल्याचं मटणची भाजी मी या ठिकाणी बनवणार आहे. तर एकीकडे बघू शकतात कांदे भाजण्यासाठी ठेवलेले आहे आणि धणे जे आहे तर ते छान असे काळे कुट्ट भाजून घेतलेले आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि जी आता जी गोष्ट मी भाजणार आहे तर ती पूर्ण काळी कुट्ट करणार आहे. तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की ते जळते वगैरे, जळाल्यानंतर भाजी जळकट लागत नाही का? नाही, आपल्याला ते जे काही सामान आहे, जी काही सामुग्री आहे तर ती पूर्ण काळी कुट्टच भाजून घ्यायची आहे. कारण की ना जेव्हा आपण ते काळं भाजून घेतो, पूर्ण काळं करतो, तेव्हाच तो खरं म्हणजे ना काळा मसाला तयार होतो. तर अगोदर धने आणि खोबरं भाजलं आणि या ठिकाणी सर्व खडा मसाला, एक चपाटा मिरची आणि तेजपान आणि दोन काजू असे टाकलेले, तर हे सुद्धा पूर्ण असे भाजून घेतलेले आहे. या ठिकाणी ना आता लसूणची पेस्ट, लसूण अद्रकची पेस्ट आणि कांदा हे सगळं कुकरमध्ये टाकलं आणि मटण जे आहे तर ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे तीन चार पाण्याने, तर व्यवस्थित आणि हळद वगैरे टाकून छान असं मस्तपैकी त्याच्या पाच ते सहा सिट्या काढून घेणार आहे. तिकडे सिट्या होतात तोपर्यंत इकडे ना आता तेल तापत ठेवलं आहे. आणि मसाला तुम्ही बघू शकतात, मसाला वाटण्याची ट्रिक बघा, ही महत्त्वाची आहे. मसाला आहे तो वेगवेगळा वाटलेला आहे मी, जे कांदा जो आहे, कांदा आणि लसूण तो वेगळा वाटलेला आहे, तर तो काळा आलेला आहे बघा. आणि साईडचा जो मसाला आहे हा जो मी आता घातला तो तो थोडासा लालसर आहे, कारण त्याच्यामध्ये ना सगळे आपले खडे मसाले वगैरे चपाटा मिरची ते बारीक केलं आहे. आणि मटण मसाला आणि तिखट आपल्या अंदाजाप्रमाणे तिखट आपल्याला जेवढं लागेल तेवढं ते तेलामध्ये होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग पूर्ण मसाला टाकायचा आहे. तिखट अजिबात मी तेलामध्ये मसाल्यामध्ये बारीक केलेलं नाही आहे. तर अशा प्रकारे बघू शकता छान मसाला असा काळाशार झालेला आहे आणि आपली मटणची जी भाजी ती सुद्धा मस्त छान शिजलेली आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे मग मसाल्याला फोडणी घातली आहे आणि तर्रीदार काळ्या मसाल्याची या ठिकाणी झणझणीत आपली भाजी जी आहे तर ती तयार झालेली आहे. कारण मसाला जर चांगला छान असा काळा होऊ दिला ना तर आपली भाजी आहे तीसुद्धा छान अशी काळी येते. या ठिकाणी तुम्ही म्हणाल की काय सुरू आहे, तर गावाकडून आहे ना थोडासा असा वानोळा आलेला आहे. तर पिशवी बघा किती छान अशी पॅक करून पाठवली सासऱ्यांनी. तर काही गावाकडच्या आमच्या इथं ना लिंबोणी आहे, तर गावाकडून लिंबू, काही गंगाफळ, ओले कांदे निघाले आहेत आता, तर ओले कांदे असे त्यांनी सा बरंच काही काही पाठवलं आहे.
हे मी का बरं पुसते? ते गंगाफळाचं आहे ना, ते सगळं त्या कांद्यांना लागलेलं आहे, त्याच्यामुळे गंगाफळ आहे ना वेगळ्या याच्यात पाठवायला पाहिजे होतं.
वेस्ट फेलो देखे हैं, लेकिन तुम इतना वेस्ट कैसे हो? एकदम पानी गायब हो गया। कौन सा गांव है तुम्हारा?
ते गंगाफळ कसं होऊन गेलं आहे बघ, बघ रे, असं गचगच झालं ते वेगळ्या पिशवीत पाठवायला पाहिजे होतं.
अब इतनी पूछताछ क्यों कर रहे हो? पहले उसे नीचे उतरवाने दीजिए। अरे बाप रे, लगता है ये साधु लोग मारेंगे मुझे। क्यों भाई, ये तो बहुत डेंजर है ना।
मला काय माहिती आता आई काय पाठवते, फोन तरी केला पाहिजे होता.
अपने।
तर या ठिकाणी श्लोकची चालली मदत. आता तो भाजीपाला ना थोडंसं म्हणजे रात्री ट्रॅव्हल्सवर टाकल्यामुळे ना थोडा असं त्याला घाम येऊन गेलेला आहे. तर म्हटलं त्याला स्वच्छ करून कपड्याने वगैरे पुसून आहे ना आपण हे करावं बा, गॅलरीमध्ये थोडं सुकत ठेवावं. का बरं होतं काय माहिती, की मलाच असं वाटतं काय माहिती. इथं कधी मी पुण्याला पाचशे रुपयाचा जरी भाजीपाला आणला ना तर असं वाटत नाही की आपलं घर भरलेलं आहे. आणि गावाकडून थोडं जरी असं सामान आलं ना तर असं वाटतं वाव किती छान पूर्ण फ्रीज भरलेलं आहे, घरामध्ये एकदम अशी रेलचल आहे असं वाटते. का बरं मनाला असं वाटते का मलाच असं वाटते माहिती नाही. कारण गावाकडचं ते गावरान हिरवंगार आणि ताजं ताजं शेतातलं तो खूप असं छान वाटतं. यानंतर भाजी झाली आणि छान सर्वांनी आम्ही जेवण वगैरे केलं. मग सर्वांचे जेवण वगैरे झाल्यानंतर आहे ना एक हेअरकट आले होता. आता बारा साडेबारा झाले, सगळं घरातलं आटपलं आहे आणि संडे असल्यामुळे ना हेअरकटची जास्त रेलचेल असते त्या दिवशी, कारण कसे संडे असल्यामुळे मुली घरी राहतात आणि त्यांना पण फ्री असतं. तर आहेत दोन तीन अपॉइंटमेंट आहे, तर म्हटलं एखादा हेअरकट तुम्हाला दाखवावा. त्या आहेत पण दुपारी आहे, तीनच्या पुढे घेतलेल्या आहेत. म्हटलं थोडासा नाही का संडे तर आराम करावा. तर छान असा मस्त या पे ठिकाणी राऊंड कट केलेला आहे या छकुलीचा. तर हेअरकटसुद्धा कसा वाटला नक्की सांगा. त्यानंतर आमची खानदेशी झणझणीत काळ्या रश्श्याची मटणची भाजीसुद्धा कशी वाटली नक्की सांगा. आणि आवडले असेल तर लाईक शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.